शैलेशचा कॅमेऱ्यावरचा संशय वाढतो. त्याला खात्री वाटते की नक्कीच या कॅमेऱ्यामध्ये काहीतरी गडबड आहे. त्या माणसाने जे सांगितलं ते त्याच्या ध्यानीमनी यायला लागतं. हा कॅमेरा त्याचा आहे आणि तो सांगतोय की फोटो काढू नकोस म्हणून, आणि तरीही शैलेशने तिघांचे फोटो काढले आणि तिघांचाही अपघाती मृत्यू झाला. ही नक्कीच साधी गोष्ट नाही. आता विनायकच काय ते सत्य सांगेल म्हणून शैलेश घाईनेच विनायककडे निघतो. आता यापुढची कथा आपण पाहू कॅमेरा एक रहस्य भाग 2 मध्ये. शैलेश बाईकवर बसतो, पण बाईक सुरू होत थोड्या वेळानेच बंद पडते. ती पुन्हा चालू होतच नाही. तो लगेच विनायकला कॉल करतो तर विनायक कॉल उचलत नाही, म्हणून शैलेश स्टुडिओतच बसून राहतो. थोड्या वेळाने विनायकचा कॉल येतो तेव्हा शैलेश त्याला बोलणार एवढ्यातच तो बोलतो, शैलेश मी तुझ्या मोबाईलचा पार्टच आणायला चाललो आहे, आता बाईकवर आहे त्यामुळे मी तिथे पोचलो की तुला कॉल करेन. विनायक बाईकवर असल्याने आणि घाईमध्ये असल्याने त्याला हे सर्व सांगणे बरोबर नाही, म्हणून तो फक्त विचारतो, विनायक तू जो कॅमेरा मला दिला आहेस वापरायला तो कोणाचा कॅमेरा आहे?
मग विनायक सांगतो, तो माझ्या बायकोच्या चुलत काकांचा आहे, म्हणजे माझ्या चुलत सासऱ्यांचा आहे. ते पूर्वी फोटोग्राफर होते.
पण काय झालं रे असं विनायक शैलेशला विचारताच शैलेश त्याला बोलतो, नाही रे असंच एक कॅमेऱ्याचं फंक्शन समजत नव्हतं म्हणून त्यांना भेटून विचारायचं होतं, तू त्यांच्या घरचा पत्ता सांग.
मग विनायक सांगतो, त्यांचं नाव आहे दत्ता दळवी. तू जिथे राहतोस ना त्याच्या पुढे नाक्यावर एक आर्मी कॉलनी आहे, तिथे 12 घरं आहेत, त्यात आरती निवासमध्ये ते राहतात. शैलेश त्याला ओके बोलून फोन ठेवून देतो. आता शैलेश दळवी काकांच्या घरी रिक्षानेच जातो. दाराची बेल वाजवतो तर काका दार उघडतात. शैलेश त्याचं नाव त्यांना सांगतो तेव्हा आताच विनायकने तू येणार आहेस म्हणून मला कॉल करून कळवले होते, ये आत ये म्हणत दळवी काका शैलेशला घरात घेतात आणि विचारतात, बोल शैलेश, मी तुझी कॅमेरा संदर्भात काय मदत करू शकतो? तेव्हा शैलेश त्यांना हातातला कॅमेरा दाखवत त्याच्याबरोबर घडलेली सर्व घटना काकांना सविस्तरपणे सांगतो. ते ऐकून काका समजतात की त्या कॅमेऱ्यामुळेच शैलेशला हा त्रास झालेला आहे. तेव्हा काकासुद्धा शैलेशला त्यांच्याबरोबर घडलेली घटना सांगतात. ते सांगत होते, शैलेश माझा आवडता छंद फोटोग्राफी, पण घरची परिस्थिती बेताची असल्याने घर चालवायला नोकरी करत होतो. पगार पुरत नव्हता, मुलं मोठी होत होती, म्हणून मी नोकरीबरोबर वेळ मिळेल तसे लग्नाचे फोटो काढायचे काम पण घेत होतो. एके रात्री मी आणि माझा सोसायटीमधला मित्र मनोहर परब जेवण आटपून नेहमीसारखे शतपावली करायला निघालो. नेहमीप्रमाणे आमच्या गप्पा सुरू होत्या. तेव्हा चालता चालता मला रस्त्याच्या कडेला झुडुपात एक कॅमेरा बॅग दिसली. आता मी फोटोग्राफर असल्याने लगेच मला कळले की ही बॅग कॅमेऱ्याची असणार. मी जवळ जाऊन ती उघडली तर खरंच आत कॅमेरा होता, पण तो साधा कॅमेरा नव्हता, महागडा कॅमेरा होता. फ्लॅश पडतो का बघितलं तर फ्लॅश चालू होता, आत रोलसुद्धा होता. फोटो येतो का म्हणून चेक करायला मी कॅमेरा माझ्या मित्रावर रोखून फोटो क्लिक केला आणि फोटो आला.
मी थोडा खुश झालो की एवढा महागडा कॅमेरा आपल्याला मिळाला आहे. मग आम्ही दोघे आपापल्या घरी गेलो आणि झोपलो. सकाळी जेव्हा मी चहा घेत होतो तेव्हा माझा मुलगा एक बातमी सांगत आला आणि मी शॉकच झालो. बातमी होती, आपल्या कॉलनीतील मनोहर काका वारले. नेहमी आम्ही दोघे रात्री जेवण झाले की शतपावली करत गप्पा मारायचो. मनोहरच्या अनेक आठवणी त्यावेळी आठवून मला गदगद झालं. तसाच उठलो आणि त्याच्या मातीला जाऊन आलो. पण मित्राच्या आठवणी येतच होत्या. कार्याला मित्राचा फोटो लागणार होता, पण फ्रेम करण्यासारखा चांगला फोटो घरात नव्हता हे मला त्याच्या मुलाकडून कळले. मी लगेच रात्री काढलेला फोटो माझ्या ओळखीच्या स्टुडिओमध्ये डेव्हलप करायला दिला. तो स्टुडिओ शैलेश, जो आज तुझ्या मालकीचा आहे, पूर्वी तो माझ्या मित्राचा होता. मी तिथेच माझे फोटो डेव्हलप करायचो. जेव्हा मी फोटो घ्यायला स्टुडिओमध्ये गेलो तेव्हा फोटो बघून चकितच झालो. चकित होणारच ना, कारण फोटो काढताना अंधार होता, मंद रोडची लाईट होती. पण जेव्हा मी फोटो बघितला तर तो फोटो अक्षरशः स्टुडिओमधला फोटो देखील मार खाईल असा होता. परफेक्ट लाईट, हसरा चेहरा आणि महत्त्वाचं म्हणजे तो फोटो जिवंत वाटत होता. मी तो मोठा करून घेतला आणि त्याच्या कार्याला ठेवायला मित्राच्या मुलाकडे घरी जाऊन दिला. तर घरचे लोक तो फोटो पाहूनच थबकले. त्यांना कळेनाच की काय बोलावं. फोटोमधला जिवंतपणा बघून त्यांना मनोहर आज आपल्यात नाही हे पटतच नव्हतं. त्या दिवशी कार्याला आलेल्या प्रत्येकाने त्या फोटोची स्तुती केली होती. दुसऱ्या दिवशी मी संध्याकाळी कॅमेऱ्याचं बटन क्लिक होत नव्हतं ते चेक करत असताना घरी माझा कॉलनीतला मित्र अविनाश आला. आमच्या गप्पा सुरू झाल्या. विषय होता मनोहरच्या कार्याला सर्वांनी माझी फोटोवरून केलेली स्तुती. त्याच्या गप्पा चालूच होत्या आणि माझी कॅमेऱ्याची टेस्टिंग पण चालू होती. अचानक माझ्या प्रयत्नांना यश मिळालं आणि कॅमेऱ्याचं बटन प्रेस झालं. पण अविनाशच्या नकळत त्याचा फोटो काढला गेला होता. मला बटन चालू झाल्याच्या आनंदासमोर त्यावेळी काही दिसलं नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा माझा मुलगा सांगत आला, बाबा सकाळी अविनाश काका वारले. मी स्तब्धच झालो. काहीच कळेना. हे एकामागोमाग एक माझे मित्र मला भेटल्यानंतरच कसे काय देवाघरी जाऊ लागले. मनाला घट्ट करून मी त्या दिवशी त्याच्या मातीला जाऊन आलो. संध्याकाळी काही काम नव्हतं तर मी कॅमेरा हातात घेऊन गॅलरी चेक करायला बसलो. तर मला अविनाशचा फोटो गॅलरीमध्ये दिसला. मला कळेना की मी अविनाशचा फोटो काढला कधी. तेव्हा काल अविनाश घरी आल्यापासून तो जाईपर्यंतचा सगळा प्रसंग मी आठवू लागलो. तेव्हा मला आठवलं की नक्कीच तो फोटो काल कॅमेऱ्याचं बटन चेक करताना क्लिक झालं तेव्हाच काढला गेला आहे.
कोणालाही न सांगता मी तो स्टुडिओमध्ये डेव्हलप करायला दिला. जेव्हा फोटो हातात आला तेव्हा बघतो तर काय, फोटो तसाच होता जसा मनोहरचा होता. परफेक्ट लाईट, हसरा चेहरा आणि महत्त्वाचं म्हणजे अविनाशचा फोटोसुद्धा जिवंत वाटत होता. मला प्रश्न पडले की त्या दिवशी अंधारात स्ट्रीट लाईटवर मनोहरचा फोटो आणि काल संध्याकाळी घरातील लाईटवर अविनाशचा फोटो जर मी काढला असेल तर फोटोमध्ये स्टुडिओच्या लाईटपेक्षा चांगली लाईट कशी येऊ शकते? आणि अविनाश तर गप्पा मारत होता ना, पण फोटोमध्ये तर तो फोटो काढायला बसल्यासारखा दिसतोय आणि हसतोय, हे कसं शक्य आहे? सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोघांचाही मृत्यू अपघाताने कसा होऊ शकेल? मी समजलो की काहीतरी गडबड आहे. कदाचित आपल्याला हा कॅमेरा फळत नसेल म्हणून हे सर्व घडतंय. म्हणून मी माझ्या चुलत जावयाला विनायकला हा कॅमेरा देऊन टाकला. काकांचं हे सर्व ऐकल्यावर शैलेश शांत झाला. तो विचार करू लागला की हा कॅमेरा नक्की कोणाचा आहे ते काकांना सुद्धा माहीत नाही, तेही आपल्यासारखेच त्रासलेले आहेत. तेव्हा शैलेश काकांकडून स्टुडिओमध्ये परत येतो. स्टुडिओतूनच तो विनायकला कॉल करतो, पण विनायकचा फोन स्विच ऑफ येतो. तो खूप वेळा प्रयत्न करतो पण फोन स्विच ऑफच लागत असतो. म्हणून संध्याकाळी तो विनायक इलेक्ट्रॉनिक्समध्ये जातो तर दुकान बंद असतं. तो शेजारच्या दुकानदाराला त्याबद्दल विचारतो तेव्हा कळतं की कामानिमित्त शहराला जात असताना विनायकचा अपघाती मृत्यू झालाय, म्हणून दुकान बंद आहे. हे ऐकून शैलेश घाबरून थरथरायला लागतो. कोणाशी न बोलता तो रिक्षाने स्टुडिओमध्ये परत येतो. शैलेश विचार करू लागतो की विनायकचा अपघाताने मृत्यू कसा होऊ शकेल. त्याला संशय येतो, म्हणून तो कॅमेऱ्याची सर्व गॅलरी चेक करतो. तर काय, विनायकचा फोटो गॅलरीमध्ये असतो आणि शैलेशचाही फोटो असतो. पण हे फोटो कॅमेऱ्यात आले कसे ते शैलेश आठवू लागतो. तर त्याला आठवतं की या कॅमेऱ्याचं बटन जेव्हा लॉक झालं होतं तेव्हा शैलेश विनायककडे गेला होता. तेव्हा शैलेशनेच विनायकचा आणि विनायकने शैलेशचा फोटो क्लिक केला होता. काकांनी सांगितलेल्या घटना आणि स्वतःबरोबर घडलेल्या घटना शैलेश जुळवू लागतो. तेव्हा त्याला समजते की नक्कीच या कॅमेऱ्याचा मालक बाईकच्या अपघाताने मरण पावला असेल, म्हणूनच या कॅमेऱ्याने फोटो काढलेले लोक बाईक अपघाताने मरण पावले आहेत. शैलेशला हेही कळतं की त्याची बाईक बंद पडल्यामुळेच तो वाचला आहे, नाहीतर त्याचाही मृत्यू अटळ होता. त्यामुळे तो त्याची बाईक विकून टाकतो आणि रिक्षाने प्रवास सुरू करतो. आता शैलेश तो कॅमेरा घेऊन लांब जंगलात जाऊन टाकून येतो. थोड्या दिवसांनी एक चांगला कॅमेरा खरेदी करून तो पुन्हा आपल्या स्टुडिओची नव्याने सुरुवात करतो. रसिकहो, आजची ही दोन भागांची कॅमेरा एक रहस्य ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला लाईक व कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका नवीन कथेसह. धन्यवाद.